नाही का, परवा दिवशी येणार होतं, पण ते गुजरातला गेल्यामुळे नाही आलो. साहेबांचे पण दोन फोन आले. नाही, घरी नाही, बाहेर गेलो. ठीक आहे.
बाईट घेऊन टाकू इथेच.
नाही, बाहेर येतो.
नाही नाही, बाहेर बाहेर.
बाहेर येतात.
बाहेर बाहेर.
मी बाहेर येतो.
अरे उतने दिखने वाले हैं, कितना ले?
हा.
तुमची इच्छा आहे.
नाही वाटत. बाहेर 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 बाहेर.
तुम्हाला चांगलं कुठे वाटेल ते सांगा.
बाहेर बाहेर.
हा, बाहेर घ्या.
म्हणजे.
नाही, पण
शेवटी पत्रकार म्हणून मला हेच म्हणायचं आहे की सिनियर आहेत ना ते.
असं काही पत्रकार म्हणून पण साईड हे आम्ही एकदम जवळची फील्ड आहे ना.
आज 15 वर्ष, 15 वर्ष नाही, 15 वर्ष एक, 20 वर्ष एक, कुठेतरी ते जरा
वर्षानुवर्ष.
लहानपणापासून आहे सगळे.
वर्षानुवर्ष एकच.
माणूस कसं होतं ते जास्त वर्ष.
हा, पक्षाचं काही घेणं देणंच नाही.
नाही नाही, ते संत आहेच ना.
वर्ष आणि मग आपल्या व्यक्तीला जर तेवढा त्रास जर भेटला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि KALYAN डोंबिवली महानगरपालिकेचे सन्माननीय माजी सभापती यांच्या आईचं 2 दिवसापूर्वी वर्षश्राद्ध होतं, पण त्या दिवशी मी बाहेरगावी असल्यामुळे मला जाता आलं नाही, म्हणून मी आज त्यांच्या भेटीस गेलो होतो. पण त्यांच्या बाजूला माझे स्वतः सासरेही तिथे राहतात. त्यांच्या 10 दिवसापूर्वी बायपास सर्जरी झाली, त्यांचीही भेट घ्यायची होती, म्हणून मी विकास म्हात्रे साहेबांना भेटायला गेलो होतो आणि त्यांची भेट घेण्यात आली.
ठाकरे गटाला जाणार होते अशी चर्चा होती आज, परंतु तुमच्या भेटीनंतर काय त्यांनी डिसिजन बदलला या तुम्ही फोन करून डिसिजन बदलायला लावला आहे?
नाही, अशी काही चर्चा झाली नाही कुठल्याही की ते कुठल्या पक्षात जाणार आहे किंवा आमच्याकडे या म्हणून अशी कुठलीही चर्चा झाली नाही. पण ते त्यांच्या एक तोंडून एक उल्लेख निघाला की माझा जो पोलीस बंदोबस्त आहे तो काढण्यात आलेला आहे संरक्षण, आणि तो स्वतः पैसे भरायचा असं वर्षानुवर्ष, आणि तो संरक्षण काढल्यामुळे तो नाराज झालेला आहे. त्या संदर्भात मी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांशी चर्चा करेन, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांशी चर्चा करेन आणि मी स्वतः ठाण्याचे आयुक्त कमिशनर साहेब यांना भेटून की त्यांना बंदोबस्त द्यावा, कारण त्यांना ते व्यक्ती मोठी व्यक्ती आहे, त्यांना समाजामध्ये फिरावं लागतं आणि त्यांना बंदोबस्त दिला तर बरं होईल.